आपण समाजाचे देणं लागतो या भावनेने काम करणारे व्यक्तिमत्व फारच कमी आहे. निस्वार्थपणे हे लोक काम करत असतात आणि या कार्याची दखल देखील कुठे ना कुठे घेतली जाते. याचा मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सौ रजनीताई सावकारे. रजनीताई, तरुण भारत लाईव्हमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. रजनीताई, या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे सध्या जिल राज्यात आणि एकंदरीत पूर्ण जिल्ह्यातही रणधुमाळी सुरू आहे. अशात आपण भुसावळमध्ये नगरपालिका निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहात, तर आपल्याला काय वाटतं, म्हणजे एक नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून जनतेच्या विकासा विकासासाठी आणि शहराच्या विकासासाठी आपल्याला काय विजन आहे?
अ, मी जसं सांगितलं, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे आणि नागरिकांच्या मूलभूत सुविधा पुरवणे, रस्ते, पाणी, गटार, स्वच्छता वगैरे, ओपन स्पेस डेव्हलपमेंट वगैरे या सगळ्या गोष्टी करण्यासाठी हक्काचं नेतृत्व निवडण्याचं हे निवडणूक आहे. सर्वप्रथम तर राजकारण हा माझा पिंड नाही. मी गेल्या तेरा चौदा वर्षापासून माझं प्रतिष्ठा महिला मंडळ असो किंवा आमच्या भुसावळमधील इनरव्हील क्लब ऑफ bhusawal असो किंवा जे सी आय सारख्या संस्था असो, त्याला रिलेटेड आहे, त्याला कनेक्टेड आहे. आणि माझ्या प्रतिष्ठा महिला मंडळाच्या माध्यमातून मी गेल्या कित्येक वर्षापासून सामाजिक उपक्रम घेत असते.
बरोबर बरोबर. जसं ताई आपण सांगितलं की आपण सामाजिक उपक्रमामध्ये आधीपासूनच सक्रिय आहात, पण सध्या हे राजकारण आहे आणि र निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्ये अनेक वेळा आरोप प्रत्यारोप होत असतात, किंबहुना काही वेळा चिखलफेकी केली जाते. असाच काहीसा प्रकार सध्या ऐकण्यात मिळतोय की आपण घराणेशाहीचं एक उदाहरण ठरत आहात असं विरोधकांचा किंवा घराणेशाहीचं एक प्रतीक म्हणून आपण राजकारणात आलात, तर कितपत हे खरं आहे की आपण खरंच घराणेशाही तर त्यांचे जे आरोप आहे ते कशा प्रकारे कोरडाल, की आपलं कार्य काय, की आपण खरंच राजकारणात एकाएकी आलात की काय?
मी यापूर्वी पण सांगितलं आहे की राजकारण हा माझा पिंड नाही. <clears throat> मला राजकारण याय राजकारणात यायचंच नव्हतं. मी माझ्या मंडळाच्या माध्यमातून गेल्या तेरा चौदा वर्षापासून वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेत असते आणि त्याच्यातच मी खूप आनंदी होते. योगायोगाने नगराध्यक्षपदाची सीट ही एस सी रिझर्व झाली, महिला राखीव झाली आणि समाज मनातून माझं नाव पुढे आलं. कारण भुसावळकरांसाठी मी नवीन नाही. माझ्या मंडळाच्या माध्यमातून जे काही उपक्रम मी वेळोवेळी घेत आलेले आहे, तेरा चौदा वर्षापासून घेते, तर या सगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून रजनी सावकारेंना ते आधीपासून ओळखतात.
बरोबर.
आणि ज्या वेळेला पक्षा सीट रिझर्व झाल्यानंतर उमेदवारी कोणाला मिळेल तर समाज मनातून, म्हणजे मला इथे आवर्जून सांगावं असं वाटतं की जी आमची पॉलिटिकल मंडळी होती, ज्यांचे जे पदाधिकारी होते त्यांनी तर माझं नाव पुढे केलंच, पण जे नॉन पॉलिटिकल लोक आहे की ज्यांचा राजकारणाशी फारसा संबंध नाही, अशा लोकांनी सुद्धा माझं नाव धर
पदाधिकारी.
पुढे केलं.
पुढे केलं, ज्यामध्ये विशेष करून महिला महिला आहे की ज्यांनी ज्यांच्यासाठी मी वेळोवेळी काम करत असते. बरेचसे व्यापारी आहे, डॉक्टर्स आहे की ज्यांनी सांगितलं की नाही, तुमच्यासारखी व्यक्ती राजकारणात आली पाहिजे. तरीसुद्धा जेव्हा विचारणा झाली होती सावकारे साहेबांनी मला, किंवा सावकारे साहेबांची स्वतःची पण इच्छा नव्हती की मी राजकारणात यावं, तर आम्ही सेकंड ऑप्शन शोधावं असं पक्षालाही कळवलं होतं.
बरोबर.
तर पक्षाने त्यांचा सर्वे केला. का प्रत्येक पक्ष हा सर्वे करत असतो की कुठली सीट निवड, कुणाला तिकीट द्यायचं, कोण निवडून येईल. तर पक्षाने जो सर्वे केला त्या सर्वे अनुसारही माझं नाव पुढे आलं. पदाधिकारी असो किंवा समाज मनातून माझं नाव तिथे घेण्यात आलं.
घेण्यात आलं.
मुख्यमंत्री साहेबांनी म्हणजे आज कुठेतरी मी जे काम करत होती तेरा चौदा वर्षापासून त्याची पावतीच म्हणा की एवढ्या मोठ्या सभेमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की जे सर्वे झाला त्या सर्वेतून रजनी सावकारेंचं नाव पुढे आलं, तेही त्यांचं काम बघून, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि म्हणून त्याची दखल घेतली गेली.
बरोबर.
आणि एक मंत्र्याची पत्नी नाही तर एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझी जी ओळख होती त्याची कुठेतरी पक्षाने दखल घेतली आणि पक्षातर्फे मला ही संधी मिळाली.
सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपण ओळख आहे.
तर मी तुमच्या माध्यमातून पक्षाचं आणि माझ्या सगळ्या जनतेचं की ज्यांनी माझं नाव पुढे केलं त्यांचेही आभार व्यक्त करते.
पुढे ताई, जसं की आपण आता नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत आणि येणाऱ्या काळात शहरात महिला शिक्षणाचा पाया अधिक मजबूत होला व्हायला पाहिजे किंवा महिला शिक्षणाच्या दृष्टीने आपलं वेगळं अजून काही विजन आहे का? नगरपालिकेच्या शाळा तर आहेत, पण महिलांसाठी किंवा मुलींसाठी वेगळे शाळा अजून काही काढण्याचा उपक्रम आहे की आहे, त्याच्यात काहीतरी आपण डेव्हलपमेंट काय करणार शिक्षणाच्या दृष्टीने, आपलं डेव्हलपमेंटचं काय आहे?
शिक्षणाच्या दृष्टिकोनातून बघितलं तर आत्ता इतकी म्हणजे पॉझिटिव्ह सगळं वातावरण आहे की मुलींना पूर्वी जेवढं स्ट्रगल करावं लागायचं शिक्षणाच्या दृष्टिकोनातून तेवढं स्ट्रगल करावं लागत नाही. प्रत्येक घरातून मुलींना शिक्षणाचं आणि आपली गव्हर्नमेंटसुद्धा म्हणजे अगदी मुलींच्या जन्मापासून ते त्या ती स्त्री मरण पावते तोपर्यंतच्या वेगवेगळ्या योजना आहेत. इथे एक गोष्ट अशी नेहमी घडत असते ज्याच्यासाठी आम्हीही काम करत असतो की जे शासकीय योजना आहे पर्टिक्युलर मुलींसाठी किंवा स्त्रियांसाठी त्या योग्य पद्धतीने त्या जे अपेक्षित महिला असते तिच्यापर्यंत पोहोचत नाही. तर आम्ही बऱ्याच वेळेला जेव्हा आमच्याकडे कुणी कनेक्ट होतं की आम्हाला ही ही योजनामध्ये, तर आम्ही त्या पद्धतीने त्या योजनांचा लाभ त्यांना मिळवून मिळवून देतो.
हे योजनांचा लाभही मिळवून देतात
शिक्षणासाठी असो किंवा त्यांच्या आजारासंदर्भी असो किंवा बाकी पुढील काही याच्यासाठी असो, तो तेही लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही संस्थेच्या माध्यमातून करत असतो.
संस्थेच्या माध्यमातून करतात. नक्कीच संस्थेच्या माध्यमातून आपण ज्या पद्धतीने गेल्या चौदा वर्षापासून सर्वसामान्य नागरिकांशी जोडलेला आहात आणि या नागरिकांशी जोडलेली नाळच म्हणा किंवा त्या तुमच्या कार्याची पावती म्हणा, आपल्याला उमेदवारी मिळाली आहे की आपण मुळातच समाजसेवेतून पुढे आलात.
तुम्ही हा जो माझा वचननामा बघितला याच्यातली जी काही उपक्रम आहे त्यातली मोस्टली उपक्रम माझ्या मंडळाच्या माध्यमातून झालेली आहेत.
बरं,
म्हणजे इथे जे सांडपाणीचा प्रकल्प सांगितलेला आहे किंवा अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम, हे याच्यासाठी मी आधीपासून सावकारे अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम बसवणे हा खूप मोठा आहे.
गरजेचं आहे.
पण जे सांडपाणी प्रकल्प किंवा कचऱ्याचं निर्मूलन करण्यासाठी कंपोस्ट करणं, कचऱ्याचं विल्हेवाट लावणं, तर या सगळ्या गोष्टी मी मंडळाच्या माध्यमातूनही करायचा प्रयत्न करते. आमच्या इथेच एक छोटंसं गार्डन आहे, तर तिथे गेल्या दोन चार वर्षापूर्वी जे खूप उन्हाळा होता आणि हे पण बोरिंग पण नव्हत्या, आटल्या होत्या.
आटलेलं होतं.
तर त्यावेळेला आमच्या इथे जो मागे खूप मोठा नाला आहे, तर त्या नाल्याचं पाणीचं प्रक्रिया करून म्हणजे तिथे रिजनरेशन सिस्टम वगैरे बसून त्याच्यातून आम्ही तो गार्डन पूर्ण फुलवलेलं होतं आणि त्याची दखल आमच्या भुसावळच्या पूर्ण मीडियाने घेतलेली होती.
ओके. मीडिया.
आणि जो माझं वचननामा आहे आणि कचऱ्यावर प्रक्रिया करणे म्हणजे माझ्या स्वतःचं आम्ही मागे पण सांगितलं की जो कचरा असतो त्याचं वरतीच कंपोस्ट केलं जातं आणि त्याच्यातून माझं टेरेस गार्डन मी फुलवते.
हं, हं.
आमच्या भुसावळमध्ये अशा काही संस्था आहे, म्हणजे आमच्या भुसावळमध्ये डॉक्टर मनीषाताई दावलबक म्हणून आहे, त्यांचं जे ग्रुप आहे त्याला आम्ही कित्येक वर्षापासून कनेक्ट आहे आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही जनजागृती करायचा प्रयत्न करतो की कंपोस्ट कशा पद्धतीने करायचं. म्हणजे या सगळ्या गोष्टी मी ऑलरेडी इतक्या वर्षापासून करत आलेले आहे.
नाही ताई, म्हणजे आपण जे एक उदाहरण दिलं की एक आपण आपल्या परिसरातलं जे उद्यान तुम्ही फुलवलं किंवा एका अ, अ, त्या पाण्यावर प्रक्रिया करून तेच पाणी तुम्ही त्या उद्यानाला वापरलं आणि तिथं अ, आपण तुम्ही अ, ते उद्यान फुलवलं.
वापरलं म्हणजे अगदी मे महिन्याच्या कडक.
म्हणजे हा दूरदृष्टिकोन निवडणुका तर आता आहे, पण हा दृष्टिकोन आपला आधीपासून या आपल्या उपक्रमातून जाणवतो.
येस येस
त्यात नक्कीच अ,
म्हणजे मला पर्यावरणाची आवड आहे म्हणून मी रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टम याच्यासाठी पण दरवर्षी प्रयत्न करत असते. मी मिनिमम दोन चार पाच जणांनी सुद्धा रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टम बसवलं पाहिजे. मी स्वतःही बसवलेलं आहे. आणि सांडपाण्याचा वापर करून आपण आपल्या परिसरातला बगीचा, आपला घरचा बगीचा हा चांगल्या पद्धतीने फुलवू शकतो.
तो फुलवला पाहिजे. नक्कीच.
म्हणजे त्या
पर्यावरणाच्या दृष्टीने ताई आपण जे कार्य करतात अ, ते खूपच कौतुकास्पद आहे. ताई, यासह शहरातला पाण्याचा जो प्रश्न आहे, अ, खूप अ, गंभीर प्रश्न या शहराला भेडसावतोय, तर त्या दृष्टीने आपलं काय विजन असणार आहे?
येस. जसं मी माझ्या मुख्यमंत्री साहेबांची सभा झाली होती त्यावेळीला देखील सांगितलेलं होतं की भुसावळकरांसाठी पाण्याची जी व्यवस्था आहे त्याच्यासाठी अमृत योजना मंजूर करून आणलेली होती. अमृत योजना फेज वन मंजूर झाल्यानंतर त्याचं काम निघालं होतं. ज्या कंपनीने काम घेतलं त्या कंपनीने अपेक्षित कामं केली नाही.
केली.
मग त्याच्यावर लिगली कारवाई करणे, त्याचा पाठपुरावा करणे, त्याच्यासाठी कॅबिनेटमध्ये मीटिंगसुद्धा सावकारे साहेबांनी घेतलेली होती आणि तरीसुद्धा त्या कंपनीनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स नाही दिला तर त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकून त्याच्यावर योग्य ती कारवाई करा करावी यासाठी सावकारे साहेबांनी पाठपुरावा करून ती प्रक्रिया सुरू आहे. पण तोपर्यंत त्यांनी अमृत योजना फेज टू सुरू मंजूर करून आणली आणि त्याच्या अंतर्गत भुसावळ शहरामध्ये पाण्याचे पाईपलाईन टाकण्याची कामं असो किंवा टाक्या बनवणे, अकरा टापैकी नऊ टाक्यांची कामं झालेली आहे, त्याला रिलेटेड जी काही कामं आहेत ते प्रगतीपथावर आहे, होत आहे.
आहे.
परंतु पूर्ण भुसावळच्या पाईपलाईन टाकल्यानंतर त्याची टेस्टिंग झा झाल्यानंतर सुरळीत पाणी पुरवठा होईल त्याच्यासाठी मिनिमम मिनिमम कालावधी एक ते दीड वर्ष लागेल.
एक ते दीड वर्ष लागेल.
ओके.
त्यामुळे मी असं अजिबात म्हणणार नाही की मला नगराध्यक्षपद मिळालं तर चार सहा महिन्यामध्ये हे प्रॉब्लेम म्हणजे स्वच्छ पाणी येईल.
नक्कीच, म्हणजे आपण जे वस्तुस्थिती आहे ते मांडत आहे, म्हणजे दिशाभूल न करता जे वस्तुस्थिती आहे तुम्ही.
ते मी मांडत आहे. दिशाभूल न करता, म्हणजे मी मा सभेतही तेच सांगितलं होतं, सावकारे साहेबांनीही सांगितलं आणि मुख्यमंत्री साहेबांनीही तेच सांगितलं की संपूर्ण भुसावळची पाईपलाईन बदलून नंतर मग सुरळीत पाणी पुरवठा करण्यासाठी मिनिमम एक ते दीड वर्षाचा कालावधी लागेल, पण एक ते दीड वर्षानंतर शंभर टक्के पाणीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील हे आम्ही अगदी ठामपणे सांगतो.
बरोबर. हं. एक ते दीड वर्ष लागेल लागेल. नक्कीच ताई, अ, bhusawalkar म्हणून मीही ही आशा बाळगून आहे की अ, येत्या दीड वर्षामध्ये आपल्याला शुद्ध आणि अ, पाणी मिळेल.
येस.
पण ताई, हा प्रकल्प करत असताना अ, शेळगावच्या प्रकल्पाचे पाणी आज बऱ्यापैकी आपल्या बॅकवॉटर आपल्याकडे चांगल्या प्रकारे निर्माण झाले आहे.
हां.
तर त्या दृष्टिकोनाने पर्यटनाच्या दृष्टीनेही आपलं काही उपाययोजना असणार आहेत का भविष्यात?
येस येस आहे. कारण घाट सुशोभीकरण करणे याचा प्रस्ताव ऑलरेडी सावकारे साहेबांनी टाकलेला आहे, तो मंजूरही झालेला आहे आणि त्याची जी पुढची प्रोसिजर आहे तीही सुरुवात ते
हं. हे तापी नदीच्या पुलाच्या खाली आजच्याच तारखेला खूप बऱ्यापैकी पाणी जमलेलं आहे.
हां, पाणी आहे आणि तिथे जर घाट सुशोभीकरण केलं तर येणारा पब्लिक वाढेल, रोजगाराची संधी नवीन उपलब्ध होईल आणि पर्यटन क्षेत्र म्हणून डेव्हलप झाल्यानंतर शहराचं सुशोभीकरण तर होईलच, पण त्याचे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स पण खूप इम्पॅक्ट खूप चांगले होतील.
हां, हां. बरोबर. म्हणजे एकंदरीत आपण भविष्यात तिथं वॉटर पार्क किंवा बोटिंग वगैरे असे प्रकल्प आणू शकतो.
येस. पूर्ण घाटाचं म्हणजे तिथे गार्डन तयार करून तिथे बोटिंग असेल किंवा अजून काही चांगल्या पद्धतीने वॉटर पार्क वगैरे उभारून तिथला जो परिसर आहे तो पूर्ण डेव्हलप करायचा मानस आहे.
हं, हं.
त्याचबरोबरीने आमच्या इथे जुगादेवी जो परिसर आहे तिथे बॉटनिकल गार्डन तयार होणार आहे.
बरोबर. हो.
तर जे पर्यावरण प्रेमी आहे त्यांच्यासाठी पण ते खूप महत्त्वाचं स्थान ठरणार आहे जुगादेवी परिसर. आणि या दोघांमुळे भुसावळचं म्हणजे एक लुक बदला बदलणार, त्याच्या माध्यमातून रोजगाराची संधी यु युवकांना, महिलांना उपलब्ध होणार आहे.
लूक बदलणार आहे आणि
ट्रान्सपोर्टेशन वाढेल, कम फूड इंडस्ट्री आहे किंवा इतर गोष्टी वाढतीलच.
बरोबर, बरोबर. ताई, अ, विकासाच्या बाबतीमध्ये पाण्याचा प्रश्न किंवा विविध विकास कामं हे तर अ, प्राधान्याने केलीच पाहिजे. पण एक त्याहून महत्त्वाचा एक प्रश्न आपल्या भुसावळकरांना प्रामुख्याने जाणवतो तो आरोग्यसेवेचा. नगरपालिकेमध्ये आजच्या तारखेमध्ये आरोग्यसेवा बऱ्याच वेळा आपल्याला उपचार घेण्यासाठी अ, ट्रामा केअर जसं अ, जावं लागतं किंवा जळगाव. तर जे नगरपालिकेचं जे रुग्णालय आहे तर त्याला हायटेक करण्याच्या दृष्टीने आपलं काय उपाययोजना करणार आहे किंवा त्याच्या अ, दृष्टीचं विजन आपलं पुढचं काय असणार आहे?
आरोग्य संबंधित तर मी सांगितलं की अंडरग्राऊंड गटारी जर झाल्या तर ते जे कचऱ्यामुळे जे आहे ते तर होणार आहे.
नक्कीच, म्हणजे अ, म्हणजे एकंदरीत म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की हां, हां, बरोबर आहे.
Prevention is better than cure. ते तर एक महत्त्वाचं विजन आहेच. आणि नगरपालिकेच्या दवाखाना संदर्भातला जो विषय आहे तर तिथे तिथे जो स्टाफ आहे तिथे काय प्रॉब्लेम आहे का ह्याची माहिती घेणे गरजेचं आहे.
हां, हां.
तिथे जर काही स्टाफ कमी असेल किंवा आरोग्य सेवासाठी डॉक्टर्स किंवा नर्स किंवा इतर जे स्टाफची जर कमतरता असेल <coughs> ते पुरवण्याचा प्रयत्न केला जाईल.
हा नगर विकास भागाअंतर्गत येतो आपला नगरपालिका दवाखाना, ग्रामीण रुग्णालय रुग्णालय ज्याला आपण उपजिल्हा रुग्णालयाचा दर्गा दर्जा दिलेला आहे, आणि मेडिकल कॉलेज जळगावला.
बरोबर. दर्जा दिला.
तर ह्या तिघांमध्ये जर योग्य समन्वय झाला, टायअप झालं, तर मग नक्कीच ना आरोग्याच्या ज्या सुविधा सुविधा आहेत ते चांगल्यात चांगल्या नागरिकांना पुरवता येईल.
समन्वय मग
तर त्या संदर्भात पण दोघा दोघं डिपार्टमेंटची, आता ते ग्रामीण रुग्णालय महाराष्ट्र शासन आरोग्य विभागाअंतर्गत येतं, तर त्या दोघं विभागांमध्ये समन्वय साधून नागरिकांसाठी चांगल्यात चांगली आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न राहील.
प्रयत्न असणार आहे. ताई, एक अजून महत्त्वाचा मुद्दा, नुकतेच राज्याचे मुख्यमंत्री आपल्या शहरात येऊन गेले आणि त्यांनी जी टेक्स्टाईल पार्कची घोषणा केली आहे, आपण प्रतिष्ठा महिला मंडळाच्या माध्यमातून गेल्या पंधरा वर्षापासून काम करत आहात, तर या टेक्स्टाईल पार्कमध्ये रोजगार तर निर्माण होणारच आहे, पण महिलांना अधिक सक्षमीकरण होण्याच्या दृष्टीने आणि महिला रोजगार वाढण्याच्या दृष्टीने आपण कसं बघता याच्याकडे आणि कसा विकास आणि रोजगार दोघं ताळमेळ यातून साधून महिला सशक्तीकरण देखील शहरात बऱ्यापैकी होईल, तर कसं याचं विजन आपण बघता?
आपल्या भुसावळमध्ये जी काही जागा आहे, मग मी नेहमी सांगते, म्हणजे ही माझी, मी नगराध्यक्ष आता होईल, म्हणजे आज मी उमेदवारीसाठी आहे म्हणून नाही, तर हा विषय मी सावकारे साहेबांकडे याआधीही मांडला होता. कारण मी एवढ्या वर्षापासून महिलांमध्ये काम करते, जे काही आम्ही स्टॉल्स उपलब्ध करून देतो किंवा वर्षभर त्यांच्यासाठी मी जी काही कामं करते, त्यांच्यासाठी अशी स्वतःची हक्काची कायमस्वरूपी जागा नाही. आमचे जे स्टॉल्स असतात, एक्झिबिशन असतं, तो तीन दिवस चार दिवसाचे असतात. त्यानंतर आम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून, डिजिटल मीडियाच्या माध्यमातून त्यांना मदत करते, पण त्यांना एक हक्काची जागा मिळावी ही माझाही किती वर्षापासूनचं स्वप्न होतं. जर नगरपालिकेच्या मार्फत मला जर ही संधी, म्हणजे भुसावळकरांनी जर मला संधी दिली, तर नगरपालिकेअंतर्गत जे संकुल आहे तर तिथे महिलांसाठी हक्काचं दुकान, म्हणजे तिथे व्याज हां राखीव जागा मिळेल तिथे, म्हणजे त्या महिलांनी यावं.
म्हणजे महिलांनाही त्याच्यात एक राखीव असं दुकानात राहील ती ओके
ते जे कॉम्प्लेक्स असेल ते टिपिकल फक्त महिलांसाठी आणि महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंसाठी ते तिथे असतील.
प्रोडक्ट त्याच्यात असतील.
आणि तिथून वर्षभर, म्हणजे आज लोक, म्हणजे आमच्या मंडळाची इतकी प्रतिष्ठा वाढलेली आहे की त्या एक्झिबिशनची लोक वाट बघतात, कारण तिथे जे महिलांच्या वस्तू, महिलांनी तयार केलेल्या वस्तू असतात त्या सगळ्यात चांगल्या क्वालिटीच्या आणि दर्जेदार असतात. तर लोकांनाही त्या वस्तूंची आवड आहे, तर त्या वस्तू जर कायमस्वरूपी त्यांना त्या कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून मिळाली.
म्हणजे एकंदरीत आपलं एक असं विजन आहे की महिलांसाठी एक व्यापारी संकुल की ज्या इथं ज्या महिला स्वतःचे उत्प प्रोडक्ट जे निर्मित निर्मित करतील त्यांना व्यासपीठ मिळावं, त्यासाठी एक एक व्यापारी संकुल स्वतंत्र असावं असं आपलं
हां उप हां संकुल स्वतंत्र असेल की जे फक्त महिलांचं असेल किंवा तिथे या सगळ्या महिला त्यांचे प्रोडक्ट ठेवतील आणि सेल करतील.
प्रोडक्ट सेल करतील. ताई, जसं की आपण सगळे समाजकार्यातून आपण पुढे आलात किंवा समाजकार्यातून आपण या उमेदवारीचे दावेदार ठरलात, तर येणाऱ्या काळात समाजकारणाला प्राधान्य द्याल की राजकारणाला प्राधान्य द्याल?
मी समाजकारण करणारी व्यक्ती आहे, राजकारण माझा पिंड आधीही नाही.
बरोबर.
मला संधी मिळाली तर मी फक्त सेवे करण्यासाठीच, म्हणजे मला जे मी जे वचननामा दिला आहे भुसावळकरांचा सर्वांगीण विकास करणे, त्याच्यावर माझा भर राहील. नागरिकांना चांगल्यात चांगल्या सुविधा पुरवणे, रस्ते, पाणी, गटार आणि स्वच्छता.
सत्य.
मी जे वचननामा दिलंय त्यातले माझे जे वचन आहे ते पूर्ण करण्याचा माझा प्रेमी प्रयत्न राहील.
नक्की.
विकास हा करून दाखवेल. पाच वर्षामध्ये नक्की भुसावळमध्ये बदल घडेल आणि तो सकारात्मक बदल घडेल.
बदल. नक्कीच ताई, अ, ज्या पद्धतीने आपण आपलं व्हिजन मांडतायत किंवा आपले विचार मांडतायत की आपल्याला राजकारणापेक्षा समाजकारणाला अधिक प्राधान्य द्यायचं आहे आणि राजकारण हे फक्त माध्यम धरून समाजकारण त्या माध्यमातून कसं करता येईल, जनतेला रंगले गांधीला न्याय कसा देता येईल, आपला हा आपल्या चर्चेतून आपला मानस दिसतोय. अ, ताई, शेवटी जाता जाता आपण जनतेला काय आवाहन करणार?
म्हणजे मी इथे एवढं एक अजून मेन्शन करू इच्छिते की मंडळाच्या माध्यमातून मी छोट्या लेवलवर ते कार्यक्रम घेत होती, पण नगरपालिकेची साथ मिळाली तर तेच उपक्रम मी मोठ्या लेवलवर घेऊ शकते.
नक्कीच नगरपालिकेच्या महिला मंडळांसाठी किंवा महिलांसाठी अनेकशा योजना आहेत आहेत.
आता जे एक्झिबिशन्स घेतो ते मला म्हणजे जागेअभावी तेवढा ब्राह्मण संघात घ्यावा लागतो, पण नगरपालिकेची साथ मिळाली तर मी ओपन स्पेसमध्ये मोठं एक्झिबिशन अरेंज करू शकते.
मोठा घेऊ शकतो आणि याचा एक स्वतंत्र विभागही असतो तुमचा नगरपालिकेमध्ये.
त्याचप्रमाणे दुसरं ती साथ मला खूप मोठी म्हणजे माझ्यासाठी खूप पॉझिटिव्ह राहील की ते महिलांसाठी मी खूप मोठा प मोठ्या लेवलवर ते करू शकते. म्हणजे मला त्याचे जो साथ मिळेल ती नक्कीच नगरपालिकेचे कर्मचारी असेल किंवा इतर साथ जी मिळेल ती खरंच चांगली मिळेल, तर त्याच्यातूनही मला चांगले कार्यक्रम घेता येईल.
घेता येईल.
बाकीचेही उपक्रम जे म्हणतो आपण, जे सांडपाणी म्हणजे कचरा संकलन असो, सांडपाणीचं व्यवस्थापन असो, या सगळ्या गोष्टी मी जे छोट्या लेवलवर करत होती ते मला नगरपालिका जर मिळाली तर मी मोठ्या लेवलवर जनजागृती करू शकते.
बरोबर, लेवलवर ते करू शकतो. बरोबर.
पर्यावरणाच्या संस्थांना पण मी बऱ्याचशा संस्थांना महिला मला कनेक्टेड आहे, तर या सगळ्या आम्ही अगदी छोट्या छोट्या लेवलवर जे काम करत असतो, जर नगरपालिकेच्या माध्यमातून त्याच महिलांना मी संधी दिली तर त्या महिलाच इतक्या छान पर्यावरण संरक्षण संवर्धनाची संधी त्यांनाही मिळेल आणि चांगलं अजून चांगलं काम करू शकतील त्याही आणि मी पण.
पर्यावरण संवर्धन करतात. नक्कीच नक्कीच ताई, आपल्या व्हिजन हे शहर विकासाच्या दृष्टीने खूपच पूरक आणि अ, सकारात्मक आहे. अ, शेवटी जे मी आपल्याला आधी बोललो की आपण अ, नागरिकांना काय आव्हान करा या निवडणुकीच्या निमित्ताने?
आव्हान हेच एकच करेल की तुम्ही माझं कार्य इतक्या वर्षापासून बघत आलेलं आहात. अगदी प्रामाणिकपणे काम करायची माझी नेहमी तळमळ असते. जर भुसावळकरांनी मला संधी दिली तर नक्कीच चांगल्यात चांगलं काम करायचा मी प्रयत्न करेल. तर फक्त मीच नाही तर माझी संपूर्ण टीम जर नगरपालिकेमध्ये बहुमताने भारतीय जनता पार्टीची युतीची सरकार स्थापन झालं, कारण बहुमतही तेवढंच गरजेचं आहे, फक्त नगराध्यक्ष नाही तर सगळी टीम आमची जर तिथे सत्तेवर बसली तर नक्कीच येणारा पुढील काळामध्ये भुसावळचा अजून चांगला विकास होईल.
गरजेचं आहे. तर या होत्या रजनीताई सावकारे, ज्यांनी या निवडणुकीच्या निम-, निमित्ताने आपली उमेदवारी दाखल देखील केली आहे नगराध्यक्षपदासाठी आणि आपलं व्हिजन काय असणार आहे या शहर विकासाच्या दृष्टीने अतिशय दूरदृष्टी असलेलं हे व्हिजन त्यांनी आपल्यासमोर मांडलं आहे आणि त्या व्हिजनला त्या येणाऱ्या काळात कशी चालना देते हे देखील आपल्याला पाहणं औत्सुक्याचं ठरणार.